नमस्कार मंडळी, आपला सर्वांचा लाडक्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा. या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये वेगाचा शेवट म्हणजेच जे काय पुढचं रान असतं त्या रानामध्ये सर्जाला एवढा वेग आहे की सर्जा कोणत्याही नंदीला तोंड काढूनच पुढच्या रानाला पळतोय. फक्त पुढच्या रानाला सर्जाला कोणत्या एका नंदीने साथ द्यायला पाहिजे, त्या तोला मोलाचा पेहरा सर्जासोबत पाहिजे. सर्जा त्या मैदानामध्ये 100% गुलालाच पात्र होतो का तर होतोच. तर मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कुठंतरी सर्जा हा गुलालापासून वंचित आहे. सर्जाचा सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बॅड लक चालू आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सर्जासोबत चालू सीझनमध्ये हे टॉप 4 हत्यारं पळायला पाहिजे. नक्कीच सर्जा गुलालामध्ये 100% फिक्स आणि फिक्स राहीलच आणि त्या मैदानामध्ये गुलाल नाही तर एक नंबर फिक्स करेलच. कारण की मागं सर्जासोबत जी गाडी चांगली पळते तोच पेहरा जर केला, तोच एकदम नियोजन फिट्ट केलं तर मैदानामध्ये गाडी एकदम ठाम पळेल आणि मैदानामध्ये गुलाल तर फिक्सच मिळवेल. तर चला या बघूया. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतच बादशाह mathur1001 आणि हिंदकेसरी सर्जा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी ही आहे. 61 फाटा माळशिरस मैदानामध्ये या जोडीने एक विक्रम केला होता. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता आणि बुलेटचे मानकरी ठरले होते. आपला सर्वांचा लाडका mathur1001 आणि हिंदकेसरी सर्जा ही गाडी जर मैदानामध्ये पळाली तर 100% मैदानामध्ये फिक्स आणि फिक्स पहिला नंबर पटकवेलच आणि लवकरच आपल्याला हा साज मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. पेडगावच्या नंतर लगेच दिसेल, पण 61 फाट्याला ही जोडी 100% मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. घोटचा आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि बिंजोडचा बेतच बादशाह mathur1001 मैदानामध्ये गाडी एकदम तुफान पळते आणि मैदानामध्ये गाडीला गॅस पण तेवढाच आहे आणि ह्या अगोदर बऱ्याच वेळा गाडी मैदानामध्ये एकत्र पळालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या मैदानामध्ये जर हा जोड चालू सीझनमध्ये सर्जासोबत जर मथुर जर पळाला तर कुठेतरी मोठा भाऊ छोट्या भावाला गुलाल हा फिक्स मिळवून देईलच. तुम्हाला काय वाटतं ह्या जोडीबद्दल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नंतर सर्जासोबत पळायला पाहिजे बकॅडॉन आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा ही पण जोडी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये A1 जोडी आहे. ह्या जोडीने बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपच्या मैदानात गाजवलेलं आहे. कोरेगाव हिंद केसरी मैदान दोनदा, सरदार भापकर हिंद केसरी मैदान, महान भारत केसरी मैदान, टॉपच्या मैदानामध्ये घोटचा आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा आणि बकासुर पळालेले आहे आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकच पटकावलेला आहे. त्यामुळे वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाची आणि बकासूरची गाडी ही तुफान मैदानामध्ये पळते. त्यामुळे बकासूर आणि सर्जा पण मैदानामध्ये जर पळाले तर चालू सीझनमध्ये कुठेतरी सर्जाला पण गुलाल भेटेल आणि बकासूरची साथ ही सर्जाला लाभेल. आणि बकासूर आणि सर्जा जर येणाऱ्या मैदानामध्ये किंवा चालू सीझनमध्ये एकत्र किंवा चालू सीझनमध्ये एकत्र जर पळाले तर 100% गाडी गुलालामध्ये राहील आणि एक नंबर फिक्स आणि फिक्सच करेल. कारण की बकासूर आणि सर्जाची गाडी ही मैदानामध्ये चांगली ताकदीने पळते आणि ही गाडी एकदम जुळून पळते बघा. तर तुम्हाला काय वाटतं या जोडीबद्दल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तिसरा टॉपचा नंदी म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा ही जोडी देखील मैदानामध्ये तुफान पळते बघा. बऱ्याच वेळा म्हणजे 7-8 वेळेस हा जोड एकत्र पळाला तेव्हा तेव्हा बाब्या आणि सर्जा एकत्र पळाले तेव्हा तेव्हा गुलाल मिळवला का मिळवलाच. जास्त करून 5-6 मैदानात एक नंबर सर्जाचा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा असेल. कदाचित 2-3 मैदानामध्ये फक्त गुलालामध्ये गाडी असेल, पण गाडी एकदम खतरनाक पळते मैदानामध्ये. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा तळ्यामध्ये पळतो आणि पुढं निकालाला हा आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा पळतो. त्यामुळे गाडी नर मादी मैदानामध्ये पळते आणि गाडीला गॅस पण त्यामुळे जास्त लागतोय. तर येणाऱ्या चालू सीझनमध्ये जर ही गाडी जर पळाली बुलढाणा एक्सप्रेस बाबी आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा, गाडी खतरनाक काय तुफानच पळेल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देखना तर म्हणून त्याची ओळख आहे असा पिस्टन 2211. पिस्टन 2211ची आणि आपला वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाची गाडी देखील मैदानामध्ये चांगली पळते. उरुळी कांचनला ही गाडी पळाली, मुळशी केसरीला ही गाडी पळाली, अनेक एका ठिकाणी ही गाडी पळाली, तेव्हा तेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा एकच नंबर केला. गाडी मैदानामध्ये खतरनाकच पळते. पिस्टन आणि सर्जा देखील पळाले तर नक्कीच गाडी चांगली पळते आणि गुलालामध्ये 100% गाडी राहील. तर मंडळी, ह्या 4-5 टॉप नंदीपैकी जर सर्जाचा एक पेरा जर झाला तर आणि ह्या टॉप 4-5 बैलापैकी सर्जासोबत एक जर बैल जर पळाला तर सर्जा 100% गुलालामध्ये राहील आणि नक्कीच वेगाचा शेवट काय असतो ते नक्कीच बघायला मिळेल. तर.